हलो हैलो mm -hmm.

राहुल पाटील देखील त्याच्यावरती देखील त्याच्यावर देखील शस्त्रक्रिया झालेली आहे तर या स्थितीमध्ये या ठिकाणी घेऊन त्या ठिकाणी दोघांची त्या ठिकाणी चौकशी त्या ठिकाणी केली डॉक्टरांबरोबर त्या ठिकाणी चर्चा केली

समोर आहे आणि पोलीस जे त्याच्यामध्ये पूर्णपणे चौकशी करताय सगळ्या गोष्टी आहेत कोण म्हणत आहे याच्यापेक्षा काय आहे सत्य काय आहे हे लोकांच्या समोर जे आहे ते आता आलेलं आहे त्याची अजून चौकशी जी आहे ती पोलिसांकडून चालू आहे लवकरात लवकर जे आहे जे ज्याच्यामध्ये रिस्पॉन्सिबल आहेत त्यांच्यावरती कठोर अशी कारवाई जी आहे ती पोलिसांकडून